Nashikच्या दिंडोरीमध्ये कार आणि दुचाकीचा मोठा अपघात झालाय. या अपघातात कारमधल्या सातही जणांचा मृत्यू झालाय. भीषण अपघातानंतर कार जवळच्या नाल्यामध्ये उलटून पडली. नाकातोंडात पाणी गेल्यामुळे कारमधल्या सगळ्यांचा मृत्यू झाला. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, अत्यंत भीषण आणि विचित्र असा अपघात झालेला आहे. दरम्यान जिथे हा अपघात झाला आहे त्या घटनास्थळी आता आपण दाखल झालो आहेत. आपण समोर जर बघितलं तर हीच ती अल्टो कार आहे. मध्यरात्रीच्या सुमारास या अल्टो कारमध्ये म्हणजे दिंडोरी तालुक्यातील हे रहिवासी आहेत. काल जे आहे ते त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाचा Nashik ला वाढदिवस होता आणि त्या वाढदिवस आटोपून ते पुन्हा आपल्या गावी हे परत होत होते. दरम्यान याच वेळी एक मोटरसायकल आणि या कारची धडक ही झाली आणि ही धडक खरं तर इतकी भीषण होती की या अपघातामध्ये ही कार जी आहे ती शेजारीच असलेल्या नाल्यामध्ये जाऊन कोसळली आणि यामध्ये या अल्टो कारमधील जे सर्व प्रवासी होते त्यांच्या नाकातोंडात पाणी गेलं, त्यांना बाहेर हे निघता आलं नाही, कारण हा नाला जो आहे तो खरं तर खोल होता आणि यामुळे हे सर्वजण मयत झाले आहेत. आपण समोर जर ही दृश्य जर बघितली तर अल्टो कारची काय करता अवस्था झाली, पूर्णतः पुढचा भाग जो आहे त्याचा चक्काचूर हा झाला आहे.
नक्कीच
यासोबतच आपण आता इकडे मागे जर गेलो, आपण इकडे बघत आहोत प्रज्ञा की बघ्यांची आता मोठी गर्दी झाली आहे. घटनास्थळी सकाळी अग्निशमन दल असेल, पोलीस इथे दाखल झाले होते आणि या नाल्यातून ही गाडी जी आहे ते बाहेर काढण्यात आली आहे. आपण समोर जर बघितलं तर समोर हाच तो नाला आहे जिथे ही कार पलटी ही झाली होती आणि शेजारी आपण ही मोटरसायकल देखील बघत आहोत, ज्या मोटरसायकल समोरासमोर अपघात हा झाला होता मोटरसायकल सोबत, ती ही दुचाकी आहेत. यावरील जे दोघं जण आहेत त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहेत, ते देखील जखमी झाले आहेत.
नक्कीच
यासोबत आपण शेजारी जर बघितलं प्रज्ञा तर शेजारी या अपघातातील जे कारमधील मयत झाले आहेत त्यांच्यासमोर आपण बघितलं तर काही त्यांचे शूज असतील, काही कपडे देखील बघायला मिळत आहेत. खोल असा हा खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये ही कार पलटी होऊन कोसळली आणि खरं तर रात्रभर हे सर्व जे मयत हे जे कारमधील सर्व प्रवासी होते ते अनेक काळ या कारमध्येच होते. नाकातोंडात त्यांच्या पाणी जात होतं, आपला जीव वाचवण्यासाठी खरं तर ते आकांत हे करत होते आणि अखेर या सर्वांचा मृत्यू हा झालेला आहे. आपण घटनास्थळी जर बघितलं.
नक्कीच प्रांजल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. अतिशय दुर्दैवी असा अपघात झालेला आहे Nashikमध्ये.